जय श्रीराम जय राम! जय जय श्रीराम आजचा हा पुन्हा एकदा कर्जतकरांसाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा हा आजचा दिवस श्रीरामनवमीच्या दिवशी आजचा हा सुवर्ण सोहळा उपस्थित सर्व रामभक्तांच्या साक्षीने व्यासपीठावर माझे गुरुवर्य कल्याण मठाचे महंत जी आमचे गुरुवर्य चंद्रजीवजी महाराज सन्माननीय माझे आमदार सुरेश भाऊ लाड सन्माननीय संतोष शेटभोईल सन्मान्यय राहुलजी डालिमकर सन्माननीय दीपकजी बेहरे सन्मान्य, सन्मान्य, सन्मान्य दीपक भगत सन्माननीय आमचे घुमरे सन्माननीय विजयभाऊ पाटील शरद शरदभाऊ लाड सन्माननीय भाई गायकर सन्माननीय संभाजी जगताप आणि खऱ्या अर्थाने आजचा हा श्रीराम मूर्तींचा सुंदर असा सोहळा आपण सारेजण या ठिकाणी पाहतात आणि संपूर्ण संकेत भासे आणि संपूर्ण माझ्या सगळ्याच सिलेदारांनी सुंदर असं आयोजन करून हा सुंदर सोहळा आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे तर आजचा दिवस हा श्रीरामांचा जन्म आजच्या दिवशी झाला आणि संपूर्ण देशभरामध्ये जगभरामध्ये हिंदुत्ववादी विचारांचे आपण सारेजण श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होत असतो आज संपूर्ण दिवसभरामध्ये श्रीरामनवमीच्या निमित्ताने अनेक कार्यक्रम आज आपण पाहतात आज उल्हास नदीच्या तीरावरती श्रीरामांची आज ज्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना हा भव्य दिव्य सोहळा आपण सारे जण पाहतात मागील गेल्या वर्षी आपण याच उल्हास नदीच्या पलीकडच्या तीरावर श्री विठ्ठळाची मूर्ती आपण उभी केलेली ती महाराष्ट्रातली देशभरातली सर्वात मोठी विठ्ठलाची मूर्ती उभारली आज याच पलीकडच्या तीरावर नवमीच्या निमित्ताने प्रभू श्री रामचंद्रांची भव्य दिव्याशी हे शिल्प आपल्यासमोर उभं राहिलेलं आहे हे शिल्प नसून हे संपूर्ण हिंदुत्ववादी विचारांची असणारी श्रद्धा आहे संस्कृती आहे ही आपली परंपरा आहे आणि अखंड परंपरा ही कायमस्वरूपी तेवत राहावी म्हणून ह्या दोन्ही तीरावर एका तीरावर श्री विठ्ठळांची मूर्ती उभी केलेली आहे तर दुसऱ्या तीरावर श्री प्रभू रामचंद्रांची मूर्ती उभी केलेली आहे प्रभू रामचंद्रांचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाचशे वर्षापासून सुरू असणारा हा संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे अनेक लोकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं गेलं अनेक कारसेवक मृत्युमुखी पडले गेले श्रीरामांचं मंदिर अयोध्येत उभं राहावं पण पिढ्यानपिढ्या असणारा हा लढा आपण साऱ्यांनी पाहिला परंतु मित्रांनो राम भक्तांना सांगायला अभिमान वाटतोय की बावीस जानेवारीचा अयोध्येमधील असणारा श्रीराम मंदिरांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पण साऱ्यांनी पाहिला जगभरातून तो सोहळा दाखवण्यात आला सगळ्यांनी पाहिला या देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण साऱ्यांनी आणीबाणीचा सुद्धा आपण संघर्ष सगळ्यांनी केला त्याही वेळेमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की आणीबाणीच्या काळात सुद्धा देश संघ झालेला आपण पाहिला आणि त्याच्यानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते शरीराने मिळालेलं होतं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पूर्वी त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये संपूर्ण भारतातील जनता पुन्हा एकदा एकत्र झाली असेल तर ती फक्त आणि फक्त श्री प्रभू रामचंद्राच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देशभरातील जनता एकत्र आलेली आपण पाहिली राम से बडा कोई धर्म नाही राम से उचा कोई कर्म नाही असा हा राजा संपूर्ण जगाने पाहिला आणि आज आम्हाला सांगायला अभिमान वाटतोय श्रीरामांच्या पती श्रीरामांच्या प्रती जो संघर्ष संपूर्ण पिढ्यान पिढ्या असणारा संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिला परंतु खऱ्या अर्थाने राज्यामध्ये पुन्हा एकदा मोदीजींचं सरकार आलं आणि हा सरकारने घेतलेला ऐतिहासिक निर्णय या निर्णयाबद्दल तर मी आपल्याला सांगणारच आहे परंतु जो संघर्ष पाचशे वर्षापासून सुरू होता या संघर्षामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे सुद्धा अग्रस्थानी होते त्या त्या ठिकाणी प्रत्येक वेळा या संघर्षामध्ये कारसेवकांबरोबर शिवसैनिक सुद्धा आमचे उतरत होते हा इतिहास होता ज्या वेळेस बाबरी तोडली गेली त्यावेळेस वंदनीय बाळासाहेबांनी अभिमानाने सांगितलं की होय जरी बाबरी माझ्या शिवसैनिकांनी केला असेल तर त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला आहे असं सांगणार रोकटोक व्यक्तिमत्व म्हणजे वंदनीय ठाकरे आज बाळासाहेबांनी एक इच्छा व्यक्त केलेली होती हिंदुत्ववादी विचारांच्या असतर हे नेतृत्व नेहमी सांगायचं की एक दिवस या देशाचे पंतप्रधान मला करा दोन कामं देशासाठी महत्वाची करेल त्याच्यामधील पहिलं काम मध्ये अयोध्ये मध्ये श्रीराम मंदिर उभारलं जाईल आणि दुसरं काम मध्ये काश्मीर मधील तीनशे सत्तर कलम हटवला जाईल ही दोन कामं महत्वाची मी करीन दाखवेल परंतु आज बाळासाहेब आपल्यामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्ये नाही आहेत परंतु आम्हाला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय दोन्ही कामे आदरणीय देशाचे पंतप्रधान या देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल तो जानेवारीचा तो ऐतिहासिक सोहळा अयोध्येमध्ये मध्ये झाला जगभराने पाहिला परंतु त्या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतीयांना हिंदुत्वाचा आत्मा आपल्याला मिळाला तो श्रीरामांच्या प्रभूंच्या निमित्ताने आणि आजही या उल्हास नदीच्या तीरावर श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी उभी राहत आहे या मूर्तीच्या रूपाने संपूर्ण कर्जतकरांना दैवलीकरांना माझ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रामभक्तांना मी अभिमानाने सांगेल की कर्जतकरांना सुद्धा श्रीरामांच्या रूपाने आपल्याला हिंदुत्वाचा आत्मा या ठिकाणी मिळालेला आहे आणि हे शिल्प नाहीये तर हा हिंदुत्वाचा विचार आहे श्रीरामांनी दिलेले विचार आपण साऱ्यांनी आत्मसात केले पाहिजेत हे विचार घेऊन आपण समाजामध्ये वावरलो पाहिजेत असा राजा या भूतलावर होऊन गेलेला होता त्या राजांनी केलेलं कार्य आजही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आत्मसात केले तर खऱ्या अर्थाने आपल्याला आपण कशा पद्धतीने समाजामध्ये जगलो पाहिजेत कशा पद्धतीने आपण संघर्ष केला पाहिजे हे आपल्याला त्या ठिकाणी आपल्या साऱ्यांच्या लक्षामध्ये येईल आज मला या ठिकाणी मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की अभव्य दिव्य सोहळा आपल्या साऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळत आहे मी सांगितलेलं आहे की मला कर्जत बदलायचं आहे कर्जतचं नंदनवन करायचं आहे जे स्वप्न तुम्ही आम्ही साऱ्यांनी पाहिलेलं आहे ते स्वप्नच आपल्याला समोर आपल्याला दिसत आहे का श्रीरामांची भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी उभारली जात आहे विठ्ठलाची मूर्ती आपण उभारली जात आहे आणि हेच आपल्या धार्मिक श्रद्धेचं बळस्थान आहे आणि हेच बळस्थान घेऊन आपण समाजामध्ये वावरत आहोत अनेक विकासकामे होत आहेत अनेक कामांना चालना देण्याचं काम मागील पाच वर्षामध्ये आम्ही केलेलं आहे अनेक विकासकामे होत राहतील परंतु ऐतिहासिक जी कामे आपण करणार आहोत ती चंद्र सूर्यासेपर्यंत असे पर्यंत श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी उभी राहिलेली आहे श्री विठ्ठलांची मूर्ती उभी राहिलेली आहे हेच खऱ्या अर्थाने आपल्या कर्जतकरांचं भाग्य आहे आणि हे उल्हास नदीच्या तीरावर हे उभं राहिलेलं हे वैभव आपलं सगळ्यांना पाहायला मिळत आहे या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे आणि म्हणून पुढील काळामध्ये बदलते कर्जत आपण पाहणार आहोत मी कर्जतचं स्वप्न आपल्या साऱ्यांच्या साक्षीने पाहिलेलं आहे की कर्जत शहर एक सिंबॉलिक शहर म्हणून उदयास यावं या दृष्टीने आम्ही भविष्य काळामध्ये प्रयत्न करणार आहोत आपण सारे जण त्याचे साक्षीदार असणार आहात आणि या सगळ्यांना एकत्रपणे घेऊन या कर्जतच्या विकासाचं नंदनवन करण्याचं स्वप्न आपण सारेजण एकत्रपणे पूर्ण करणार आहोत मला ज्या ठिकाणी भाऊ व्यासपीठावर उपस्थित माझे गुरु सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत अनेक वेळा त्यांनी मला सल्ले दिलेले आहेत परंतु आज आपण साऱ्यांनी पाहिलं दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक आपण साऱ्यांनी पाहिली या निवडणुकीमध्ये आपण कशा पद्धतीने एकत्र आलेल्या रणनीती आपण पाहिल्या परंतु मला आज आपल्या सगळ्यांना दहेवेलीकरांच्या साक्षीने रामभक्तांच्या साक्षीने सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की या ठिकाणी भाऊ आपले उपस्थित आहेत सुरेश भाऊंचं सुद्धा या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी समोर उभा आहे त्यामध्ये भाऊंचं सुद्धा फार मोठं योगदान आहे आजारी सुद्धा पुण्यापासून त्यांनी घरपर्यंत जे काही मला या मतदारसंघाचं आमदार होण्यासाठी जे योगदान भाऊंनी दिलेलं आहे ते मी कदापि विसरणार नाही आणि म्हणून आज आपल्यासमोर जी काही ऐतिहासिक कामे आतापर्यंत करत आहोत केली जात आहेत हे नक्कीच कर्जतकरांसाठी हा खरोखरच एक आनंदाचा क्षण आहे आणि म्हणून जी जी विकास कामे भविष्यामध्ये करायची आहेत त्यांना चालना देण्याचं काम नक्कीच या ठिकाणी केलं जाईल भाऊंनी आज या ठिकाणी सांगितलेलं आहे कि कि की पण्याचा प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहे उन्हाला प्रचंड आहे परंतु कर्जतकारांना पुन्हा एकदा या ठिकाणी जाणीव करून देतोय की आत्तापर्यंत या मतदारसंघाचे आमदार देवेंद्रजी साठम असताना जी वॉटर स्कीम मंजूर झालेली होती त्याच्यानंतर कर्जतमध्ये पुन्हा एकदा छप्पन्न कोटीची वॉटर स्कीम या ठिकाणी मंजूर करून आणलेली आहे काम वीस टक्के झालेले जागोजागी काम सुरू आहे आपण सगळ्यांनी सहकार्य करा जे जे काम प्रलंबित आहे ज्या पाण्याच्या समस्या आहेत शिवंशी भाऊ आपण चर्चा करून हा सुद्धा प्रश्न तात्पुरता मार्गी आपण त्या ठिकाणी लावू परंतु कर्जतकारांना मुबलक पाणी कधीही भविष्यामध्ये कमी पडणार नाही हे सगळी याची व्यवस्थापन आपण मागच्या पाच वर्षामध्येच तयार केलेलं आहे त्याचं काम आपण प्रगतीपथावर आहे लवकरात लवकर तेसुद्धा पूर्ण होईल आणि आज कर्जतकरांना सगळ्यांनाच तुम्हाला या उल्हास नदीच्या तीरावर अशी श्रीरामाच्या मूर्तीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी आजपासून होत आहे माझी सगळ्या कर्जतकरांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे आपण जशी श्रीरामांची आपण श्रीरामनवमीचा उत्सव आपण मोठ्या उत्साहात साजरा करता संपूर्ण कर्जतकरांनी एकत्रपणे येऊन याच आपण उल्हास नदीच्या दहवलीच्या या तीरावरती याच ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आज जसं आपण या मूर्तीचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे अशाच पद्धतीने दरवर्षी मोठा पालखी सोहळा आपण दरवर्षी करावा अशी सगळ्यात शिवभक्त रामभक्तांच्या या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी आव्हान करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचा आपल्याला एक हिंदुत्वाचा विचार हा आपल्याला आपल्या समाजामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये जिवंत ठेवण्यासाठी आपण साऱ्याने एकत्रपणे येऊन श्रीरामांचं दर्शन घ्यावा श्रीरामांचा आदर्श ठेवावा आणि श्रीरामांचे विचार आपण आत्मसात करावे श्रीरामांचा आशीर्वाद प्रत्येक कुटुंबामध्ये आपल्याला सुखशांती लाभेल अशाच पद्धतीचा असेल पुन्हा एकदा सगळ्या रामभक्तांच्या साक्षीने सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला त्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की आपण मोठ्या संख्येने उपस्थित सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि खास करून संकेत भासे आणि अभिषेक सुर्वे असतील आणि आपण संपूर्ण दहवळीचे असतील राजेश लाड असतील त्यानंतर शरद भाऊ आपण सगळ्या टीमचं आमचा दिनेश कडू असेल या सगळ्यांचं सुजय देवगरे असेल संजय मोहिते असेल त्यानंतर आमचा प्रसाद असेल हे सगळे सिलेदार एकत्रपणे येऊन सुंदर असा हा सोहळा या ठिकाणी नदीम असेल आमचा हे सगळे सिलेदार एकत्रपणे येऊन सुंदर असं नियोजन करून ही श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी विराजमान झाली हे खऱ्या अर्थाने आपल्या कर्जतकारांच्या श्रद्धेचं स्थान या उल्हास नदीच्या या तीरावर जे उभं राहिलेलं आहे याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आमदार साहेब आणि सर्वच मान्यवर मंडळींचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करून आपला पुढील कार्यक्रम आपण पुन्हा एकदा संगीताचा चालू होणार आहे व्यासपीठावर तर मी विवेकजी भागवत यांना विनंती करतो की आपण आपल्या सर्व टीमस पुन्हा एकदा व्यासपीठावरून आपला कार्यक्रम सुरू मी वाढदिवसाच्या निमित्ताने माझे आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या वतीनं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे भोजनाची सुद्धा व्यवस्था रस्त्याच्या पलीकडच्या मंडपामध्ये केलेली आहे आणि संगीताचा कार्यक्रम द स्वर इव्हेंट प्रस्तुत मनो हो रामरंगी रंगले हा संगीताचा कार्यक्रम येथे